बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. भारतीय जनता पार्टी येवला शहर व तालुका यांच्यातर्फे श्री क्षेत्र कोटमगाव देवी मंदिरपासून हर घर तिरंगा अभियानाला सुरुवात करण्यात आली. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरामध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत असून केंद्र सरकारच्या हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत देशभरामध्ये हर घर तिरंगा हे अभियान राबवले जात आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या येवला तालुक्यातील कोटमगाव या ठिकाणी भारतीय जनता पार्टी येवला शहर व तालुका यांच्या वतीनं हर घर तिरंगा या अभियानाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी समीर समदडिया, नानासाहेब लहरे, राजू परदेशी, धीरज परदेशी, बापू गाडेकर, सुनील काटवे, दीपक टकले, वैभव खिरूळ, जगदंबा देवस्थानचे अध्यक्ष रावसाहेब कोटमे, बाबासाहेब कोटमे, अजय मगर, बाबासाहेब लहरे, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र डोके, संदीप लहरे, चेतन पुणेकर, भाऊसाहेब माळी आदी ग्रामस्थ व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
भारतीय जनता पार्टी येवला तालुका व शहरतर्फे हर घर तिरंगा या उपक्रमाचं आयोजन कोटमगाव देवीचे मंदिराच्या या प्रांगणामध्ये करण्यात आलेलं आहे. आज येणाऱ्या भाविकांना तसेच इथं मंदिर परिसरातील सर्व दुकानदारांना आणि मोदीजींनी जो अठ्ठ्याहत्तरवा जो स्वातंत्र्य दिन आहे, अगदी उत्साहामध्ये सर्व देशातील नागरिकांना साजरा करण्याचं आवाहन केलेलं आहे. या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये भारत देशाने एक आर्थिक महासत्ता म्हणून जगापुढे येत आहे आणि निश्चितच मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत एक आर्थिक महासत्ता बनेल आणि अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीय नागरिकांना खूप खूप शुभेच्छा.
केंद्र सरकारच्या आदेशाने तसेच राज्य सरकारच्या आदेशाने हर घर तिरंगा या हर घर तिरंग्याचे नियोजन आज येवला ग्रामीण व येवला शहर भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. तर आज दोन दिवसापासून आम्ही प्रत्येक खेड्यामध्ये जाऊन हर घर तिरंगा, प्रत्येक घरावर हा तिरंगा आम्ही डौलाने फडकत आहोत आणि या तिरंग्याचं महत्त्व प्रत्येकाला कळावं यासाठी केंद्र सरकारने जे आयोजन केलेलं आहे त्याचं पूर्णपणे आम्ही घरी जाऊन प्रत्येकाला माहिती देत आहोत. अशा या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे आणि अशा या भारत देशातील सर्व नागरिकांना मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रोजी भारत देश स्वतंत्र झाला आणि त्याला आज एकोणऐंशी वर्षे पूर्ण होत आहे. या निमित्ताने केंद्र शासनाने पूर्ण भारतात आयोजन केलेले आहे की हर घर तिरंगा या या उपक्रमाद्वारे आज येवला येथे, कोटमगाव देवी येथे हर घर तिरंगा या उपक्रमाद्वारे सर्वांना भारताचा तिरंगा ध्वज हा देण्यात येत आहे आणि सर्वांनी आनंदाने भारत माता की जय, वंदे मातरम अशा पद्धतीची घोषणा दिलेली आहे आणि आपल्या आपापल्या घरावर त्यांनी तिरंगा फडकवलेला आहे.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. हर घर हर घर
तिरंगा, तिरंगा.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.